अर्धापूर न्यायालयाला जलसमाधी मिळाल्याचं चित्र पाहायला मिळालं आहे. बांधकाम विभागाच्या हलगर्जीपणामुळे चक्क न्यायालयात कमरेएवढं पाणी शिरलं आणि त्यामुळे न्यायालयाचं कामकाज पूर्णपणे ठप्प झालंय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत प्रतिनिधी मनोज मानपुरे.
अर्धापूर शहरातील नांदेड नागपूर महामार्गावर असलेल्या अर्धापूर न्यायालयामध्ये रात्रीच्या मुसळधार पावसामुळे अभूतपूर्व परिस्थिती निर्माण झाली आहे. शेजारच्या नाल्याला योग्य प्रकारे बाहेर जाण्याचा मार्ग नसल्यामुळे नाल्यातील पाणी थेट न्यायालयाच्या आवारात शिरलंय. हे पाणी इतकं होतं की न्यायालयाच्या इमारतीत कमरे एवढं पाणी साचलं. रात्रीच्या पावसामुळे आसरा घेतलेल्या दोन श्वानांनाही या पाण्यातून बाहेर पडणं शक्य झालं नाही आणि ते त्यात अडकून पडले. या गंभीर परिस्थितीमुळे न्यायालयातील सर्व कामकाज पूर्णपणे ठप्प झालं. कर्मचारी केवळ न्यायालयासमोर साचलेल्या पाण्याचा अंदाज घेत उभे होते.
आज पहाटे 5च्या नंतर जे ढगफुटी सदृश पाऊस पडला, ते त्या पावसाचा फ्लो एवढा होता की न्यायालयीन परिसर जो आहे तो जवळपास 4 ते 5 फूट पाण्याखाली गेलेला आहे. आणि याचं एकच कारण आहे की न्यायालयाचे जे हे आहे ग्राउंड आहे ते रोडपेक्षा जवळपास 3 फूट खाली आहे. तर ह्याच्यामुळं हे पूर्ण पाणी साचलेलं आहे. त्याच्यामुळं न्यायालयीन कामकाजही पूर्ण ठप्प झालेलं आहे. न्यायालयाचं जे काम आहे ते हे रोड समोरचा जो रोड आहे तो रोडचे काम व्हायच्या आधी झालेलं आहे. त्याच्यामुळे रोडची हाईट जवळपास 3 फूट न्यायालयापेक्षा जास्त आहे. त्याच्यामुळं पाणी जे रोडचंही आहे आणि मागच्या लोकॅलिटीचं पूर्ण पाणी न्यायालयीन परिसरात साचल्यामुळं आज अशी परिस्थिती झालेली की मध्ये जातासुद्धा येत नाही. त्याच्यामुळं सर्व कर्मचारी, वकील आणि सगळे पक्षकार आज न्यायालयाबाहेर थांबले आहेत. कामकाज पूर्ण ठप्प आहे.
स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार ही परिस्थिती बांधकाम विभागाच्या हलगर्जीपणामुळे निर्माण झाली आहे. न्यायालयाने अनेकदा बांधकाम विभागाला या समस्येबाबत कळविलं, पण त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. न्यायालयासमोरचा रस्ता 3-4 फूट उंच झाल्यामुळे न्यायालयातील पाणी थेट न्यायालयात शिरल्याचं नागरिक सांगत आहेत. सध्या नगरपंचायतीच्या वतीने जेसीबी लावून नाल्याची सफाई केली जात असून न्यायालयीन पाणी बाहेर काढण्याचे प्रयत्न केले जात आहेत. नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार शहराच्या काही वार्डांमध्येही घरामध्ये सुद्धा पाणी शिरलं असून मुख्य कार्यकारी अधिकारी दळवी यांनी स्वतः या ठिकाणी जाऊन पाहणी केली आणि मदत कार्य वेगाने सुरू असल्याचं सांगितलं.
अर्धापूर न्यायालयाच्या नवीन बिल्डिंगचं जेव्हा इथले भूमिपूजन झालं आणि बांधकाम सुरू झालं, त्यावेळेस पासून आम्ही PWDचे अधिकारी असतील किंवा गुत्तेदार असतील यांना सांगत होतो की अर्धापूरचा जो रोड आहे, रोडपेक्षा आपल्याला बिल्डिंगची हाईट जास्त घ्यावी लागेल. पण त्यांनी तिथं थोडीशी कमजोरी दाखवली किंवा काही गोष्टीमुळे त्यांनी ते न करता रोडच्या लेवलपेक्षा खाली बिल्डिंगचं बांधकाम घेतलेलं आहे. त्याचे दुष्परिणाम आज आपल्याला इथे दिसून येत आहेत. त्यानंतर जेव्हा आता KTI हे जेव्हा नवीन कन्स्ट्रक्शन सुरू झालेलं होतं, त्यावेळेसही त्यांना सांगितलं की इथलं रोडचं जे पाणी आहे पूर्ण बिल्डिंगमध्ये येत आहे, तर तुम्ही आउटलेट म्हणून तिथे थोडंसं एक मोठी लाईन टाका, पाईप टाका, जेणेकरून रोड क्रॉस करून पाणी जाईल. त्यांनी तिथं सुद्धा छोट्या नळ्या टाकल्या आणि इथलं या साईडला एक आउटलेट होतं ते बंद केलं. त्यामुळे एकदम पूर्ण अर्धापूर शहराचा फ्लो आणि पाठीमागचे इरिगेशन आणि शेतजमिनी आहेत त्यांचा फ्लो एकत्र येऊन इथं जे पाणी हे जे साचलेलं आहे. आणि हा जो अर्धापूर न्यायालयामध्ये जी आज घटना जी घडलेली आहे त्याला सर्वस्वी PWD आणि नगरपंचायतचे अधिकारी जबाबदार आहेत. त्यांनी पूर्वनियोजित काही गोष्टी केलेल्या नाही आहेत. त्यामुळे प्रशासनाला माझी विनंती आहे की भविष्यामध्ये अशा गोष्टी टाळायच्या असतील तर लवकरात लवकर एकतर हाईट वाढवावी आणि जो कोर्टामध्ये पाणी येत आहे बाहेरचं त्याला स्टॉप करावं. जर असं नाही झालं आणि वारंवार जर हे गोष्टी होत असतील तर अर्धापूर अभिवक्ता संघाकडून त्यांच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडण्यात येईल. पाणी जाण्यासाठी आता आम्ही त्यांना सांगितलं की त्यांनी जे आउटलेट म्हणून जे छिद्र पाडले होते तर ते आउटलेट न होता इनलेट झालेले आहेत, तर ते छिद्र बंद करावेत आणि नाली जे आहे इथं हाईट वाढवावी, पाठीमागून थोडंसं कन्स्ट्रक्शन करावं आणि इथून जे पाणी आहे तिथं जे क्लोज केलेली होती नळी ती ओपन करावी, त्यामुळे बराच फरक पडेल असं आम्ही त्यांना सूचना दिलेल्या आहेत. आज PWDचे अधिकारी, नगरपंचायतचे CO हे सर्व आले होते, त्यांना आम्ही सांगितलेलं आहे. आता पाहू त्यांनी लवकरात लवकर जर या गोष्टीवर निर्णय नाही घेतला किंवा काही उपाययोजना नाही केल्या तर आम्हाला आंदोलन छेडावं लागेल.
यामुळे
पहिलं आपण कोर्टाचे कर्मचारी कोर्टामध्ये न्यायालयात जाऊ शकले नाही, त्यांना JCB द्वारे किंवा एका टेम्पोद्वारे आम्हाला मध्ये नेऊन सोडावं लागलेलं आहे. आज एकही पक्षकार न्यायालयामध्ये जाऊ शकलेला नाही, त्यामुळे न्यायालयाचं कामकाज पूर्णतः ठप होतं.
उद्या जर पाऊस
परिस्थिती राहिली तर पाठीमागे जे न्यायाधीशांचं क्वार्टर आहे क्वार्टरमध्ये सुद्धा पाणी जायची शक्यता आहे. तर त्यामुळे जर अशी जर परिस्थिती राहील तर खूप भयावह परिस्थिती राहील आणि उद्यालाही कोर्टाचं कामकाज होणार नाही. आपण म्हणतो की न्याय मिळावा, जर अशी परिस्थिती असेल तर पक्षकारांना न्याय मिळवण्यासाठी न्यायालयामध्ये येण्याची आवश्यकताच राहणार नाही, कारण त्यांना रस्ता सापडणार नाही न्यायालयामध्ये जायला. तर न्यायालयाची ही अवस्था आहे तर सामान्य जनतेची काय असेल अशी भावना बरेच जनतेमधून व्यक्त करण्यात येत आहे.
आता बघितलं तर हे मागील 2-4 दिवसापासून अर्धापूर नगरीमध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि आज सकाळी 6 वाजल्यापासून जवळपास 8 वाजेपर्यंत पाऊस हा पडत आहे. ते अतिवृष्टी झालेली आहे. आता हे <clears throat> सार्वजनिक बांधकाम विभागानं जे बांधकाम केलेलं आहे ते बांधकामाचं स्वरूप बघता इथं पाण्यासाठी जाण्यासाठी जवळपास अजून 2 तास लागतील, कारण अंडरग्राऊंड ड्रेनेज आहेत ते पाण्याचं भरपूर प्रमाणात साचल्यामुळे हे दरवर्षी असं होत आहे.
न्यायालयात पाणी साचले. न्यायालयाने बांधकाम विभाग असो की नगरपंचायत प्रशासन विभाग असो यांना वेळोवेळी पत्रव्यवहार सुद्धा केलता की न्यायालयात साचलेले पाणी हर वेळेस पाणी साचत आहे, याचा निचरा करण्यासाठी संबंधित गुत्तेदारांनी वसमत फाटा ते सम्राट अशोक चौक या रस्त्याचे काम करणाऱ्या गुत्तेदारांनी रस्ता उचलला आणि न्यायालय खाली झाले. त्यामुळे रस्त्यावरील पाणी व आजूबाजूने येणारे पाणी, त्यामुळे 3 ते 4 फूट पाणी न्यायालय परिसरात साचले आहे. याकडे संबंधित विभागाने लक्ष देऊन न्यायालयात साचलेल्या पाण्याचा लवकरात लवकर निचरा करावा व वेळोवेळी साचणारे पाणी साचणार नाही याची दक्षता घ्यावी, अशी स्थानिक नागरिक म्हणून आमची मागणी राहील.
मधात दोन श्वान अडकले रात्रीपासून.
त्यांची सुटका लवकरच करतील अशी आम्हाला माहिती मिळाली आहे. आम्ही त्या श्वानाच्या तिथपर्यंत जाऊन आलो. त्यांनी सांगितले की लवकरच सर्व पाण्याचा निचरा होईल व श्वानाची सुटका होईल अशी आम्हाला त्यांनी आश्वासन दिले आहे.
बांधकाम विभागाच्या दुर्लक्षामुळे किती मोठी समस्या उभी राहिलेली आहे. न्यायालयासारख्या संवेदनशील ठिकाणी अशी परिस्थिती निर्माण होणं ही प्रशासनासाठी नक्कीच चिंताजनक बाब आहे. आता यावर कायमस्वरूपी तोडगा कधी काढला जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.